अकरा. माणिकमोती. श्री दत्त महाराज व आदी शंकराचार्यांचे दत्तस्तवराज. आदी शंकराचार्यांनी दत्तस्तवराज हे दत्त महाराजांच्या स्तुतीपर स्तोत्र रचले आहे. दत्तात्रेय पंचरत्नात याचा समावेश होतो. दत्तात्रेय पंचरत्न म्हणजे दत्त महाराजांची पाच निवडक स्तोत्रे असून यात दत्त कवच, दत्तस्तवराज, दत्त हृदय स्तोत्र, दत्त सहस्त्रनाम आणि अवधूत गीता ही स्तोत्रे येतात. या सर्व स्तोत्रांचे एक वैशिष्ट्य म्हणजे ही सर्व स्तोत्रे संवादरूपी आहेत. शिवपार्वती संवादात दत्त कवच, शुकाचार्य आणि शिव संवादात दत्तस्तवराज, शिवपार्वती संवादात दत्त हृदय स्तोत्र, दास आणि मुनी संवादात दत्त हृदय स्तोत्र आणि दत्त महाराजांनी कार्तिकेयांना केलेला उपदेश म्हणजे अवधूत गीता आहे. आदिशंकराचार्यांनी दत्तस्तवराज हे दत्त महाराजांच्या स्तुतीपर स्तोत्र रचताना व्यास महर्षींचा उल्लेख केला आहे. शुकाचार्य हे व्यासपुत्र तेव्हा भगवान महादेवांना ते म्हणतात, हे देवदेव, दत्त महाराजांहून कोणी श्रेष्ठ नाही हे पूर्वी व्यासांनी सांगितले आहे, तेव्हा त्यांचे महात्म्य मला सांगावे. यावर भगवान महादेव शुकाचार्यांना हे महात्म्य सांगतात. भगवान महादेव म्हणाले, यस्य स्मरणमात्रेण मुच्यते सर्व बंधनात अल. दत्त महाराजांच्या केवळ स्मरणाने मनुष्य सर्व बंधनातून मुक्त होतो. नारायण शिव शुद्ध दृश्यदर्शन वंदितमल. नारायण आणि शिव तेच असून समस्त दृश्य विश्वाने त्यांना वंदन केले आहे. पुढे या स्तुतीत एतत् सर्व कृततेन दत्त इत्यक्षरद्वयमल या पदाची वारंवारता आली आहे. याचा अर्थ ज्याने दत्त ही दोन अक्षरे भक्तिभावाने उच्चारली त्याने असा होतो. भगवान महादेव म्हणतात, या दोन अक्षरांच्या उच्चाराने अर्थात जपाने सर्व नद्यांत स्नान केल्याचे पुण्य मिळते, सर्व तीर्थक्षेत्रात दर्शनाचे पुण्य मिळते, सर्व व्रते, दान, अष्टांग योग, तप केल्याचे पुण्य मिळते. सर्वदेव नमस्कार. दत्त नामस्मरणाने सर्व देवांना नमस्कार केल्यासारखेच आहे. या स्तोत्रात दत्त महाराजांना सुराध्यक्ष ही उपाधी आहे, म्हणजे सर्व देवांचे अध्यक्ष. आचार्यांच्या इतर वाङ्मयापेक्षा हे स्तोत्र उच्चारण करण्याला अर्थात म्हणायला फार सोपे आहे आणि स्तोत्र महिमा पाहता दत्त भक्तीमध्ये अग्रेसर आहे. आपल्या पहिल्या श्वासाबरोबर आपल्या हृदयात वास करणाऱ्या दत्त महाराजांच्या सामर्थ्याची प्रचिती या स्तोत्ररूपी स्तुतीने दत्त भक्तांनी अवश्य घ्यावी. श्री गुरुदेव दत्त. बारा. माणिकमोती. महाराज आपल्या भक्तांच्या खुणा प्रेमाने स्वीकारतात. विजापूरच्या बादशहाची मुलगी जन्मांध होती. एके दिवशी बादशहा चिंतेत बसला असताना एका मुसलमान साधूने सांगितले की अमरापूर नृसिंहवाडी येथे हिंदू साधू श्री नृसिंह सरस्वती यांचे जागृत स्थान आहे.
तेथे मुलीस घेऊन जा, सेवा कर, तुझे काम होईल. बादशहा कन्येला घेऊन नृसिंहवाडीला गेला, सेवा केली. मुलीस दृष्टी आली. बादशहाने नित्य दर्शन पाहिजे म्हणून नृसिंह सरस्वती स्वामी दत्त महाराजांना प्रार्थना केली. नंतर एक दिवस बादशहाला महाराजांचा दृष्टांत झाला. किल्ल्याजवळ विजापूरच्या दोन्ही खंदकाच्या मध्यभागी अश्वत्थ वृक्षाखाली मी सदैव मूर्त स्वरूपात आहे. तेव्हा बादशहाने तेथे नित्य पूजार्चेस सुरुवात केली. ह्या विजापूरच्या बादशहाच्या भक्तिखुणा आजही नृसिंहवाडीला कायम आहेत. नृसिंहवाडीच्या मंदिराचे बांधकाम हे त्या काळाच्या बादशाही राजवटीतील त्यांच्या धार्मिक स्थानांप्रमाणे कळसरहित आहे. आजही मनोहर पादुकांवर घातल्या जाणाऱ्या वस्त्राला बनातीचे वस्त्र म्हणतात आणि त्याचा आकार हा बादशहाच्या आसनावर घातल्या जाणाऱ्या वस्त्राप्रमाणे असतो. त्याला सात पाकळ्या असतात. दत्त महाराजांच्या उत्सव मूर्तीकडे अर्थात स्वारीकडे आपण नीट निरखून पाहिल्यास महाराजांच्या डोक्यावरील जिरेटोप हा बादशाही काळातील शिरपेच वाटतो. दत्त महाराज हे आपल्या भक्ताच्या खुणा आजही प्रेमाने मान्य करताना दिसतात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.